डेप्युटी सीईओ धाराशिव यांनाही या ठिकाणी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. आदरणीय शामरावजी गोडबर्ले साहेब, डेप्युटी सीईओ धाराशिव. शिंगडे साहेब अधीक्षक यांनाही अशी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. अधीक्षक शिंगडे साहेब. खंदाडे यांनाही विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचंय. नागनाथराव खंदाडे. प्रतीपचंद्रलेखे व वरद विष्णू विष्णू वंदिताः शाहस्नो शिवशिष्याहे मुद्रा भद्राय राजते. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, जिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, त्या राजमाता जिजाऊ आई साहेब. ज्या महापुरुषानं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते रयतेचे राजे कुलवाडी भूषण यशवंत गुणवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत श्रीमंत योगी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती राजे शिवाजी महाराज. ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावरती घेतलं पेललं ते राजे छत्रपती संभाजी महाराज. संविधानाचे जनक विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकर्षी राजे शाहू महाराज, ज्ञानेश्वर या पवित्र ग्रंथातून परमार्थाची व अध्यात्माची ओळख करून देणारे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली आणि शिवरायांना सर्वप्रथम छत्रपती म्हणून संबोधणारे जगतमान्य जगद्गुरू संत तुकाराम महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि पाश्चात्य जगाला वेदांत आणि भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविणारे स्वामी विवेकानंद या सर्वांना वंदन करून मी या ठिकाणी आजच्या या सेवापूर्ती सोहळ्याची सुरुवात करतोय. सर्वप्रथम आजच्या या सेवापूर्ती सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार चाकूर अहमदपूर यांना अशी विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं. प्राचार्य शिवाजीराव बादलापुरे सर यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक शिवाजीराव शिंदे सर, जुक्टा नेते यांचंही प्रथमतः शब्दसुमनाने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे प्राचार्य शिवाजीराव मादलापुरे सर, प्राचार्य श्री आनंदपाल नूतन उच्च माध्यमिक विद्यालय शिरूर अनंतपाळ, प्राध्यापक शिवराम सूर्यवंशी सर, जुक्टा महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष लातूर, लक्ष्मणराव बालवड साहेब, नागनाथराव खंदाडे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवरांचं पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं यथोचित पूजन करावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बबरुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार आणि उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण ज्ञानज्योती क्रांतीज्योती पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं यथोचित पूजन करावं. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. आणि हा प्रकाशाचा विवेक सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाशित व्हावा याच उद्देशाने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार बब्रुवानजी खंदाडे साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे सर्व प्रमुख अतिथी यांच्या हस्ते ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. बोलू का? या ठिकाणी जुक्टा सरचिटणीस आदरणीय बाळासाहेब बचाटे यांनाही अशी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपण या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार संपन्न करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार चाकूर अहमदपूर यांचा सत्कार चंद्रकांतजी माळी सर यांनी संपन्न करावा अशी त्यांना विनंती करतो. ओंकार बचत गट ओमनगरचे चंद्रकांतजी माळी सर यांना अशी विनंती करतो की आपण माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार चाकूर अहमदपूर यांचा सत्कार संपन्न करावा.
त्या ठिकाणी शाल आणि बुके देऊन माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार चाकूर अहमदपूर यांचा सत्कार संपन्न होतोय. ओंकार बचत गटाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी माळी सर यांच्या हस्ते माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेब यांचा यथोचित सत्कार संपन्न होतोय. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्राध्यापक शिवाजीराव शिंदे सर, ज्येष्ठ जुक्टा नेते यांचा सत्कार.